महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम खूपच प्रसिद्ध असे कॅरेक्टर आणि हे नट आहेत समीर चौघुले, ज्यांना महाराष्ट्रातील प्रत्येक जे जे आपल्या नटाला जे ओळखतात चांगल्या प्रकारे प्रेक्षक, यांना प्रेक्षक म्हटलं ते यांना चांगलंच ओळखतात, कारण यांची कॉमेडीची पद्धतच खूप वेगळी आहे. तर काल अचानक मी काही म्हणजे मंदिरात शूट करायला गेलो असताना अचानक एका मंदिरात मला समीर चौघुले दिसले. आणि तुम्ही हा व्हिडिओ नीट पहा, तुम्हाला लक्षात येईल की एक छोटी मुलगी तिने बहुतेक ओळखले असेल यांना, समीर चौघुले यांना. तर त्यांचं लक्ष आपल्याकडे जाऊन ती मुलगी बघा काय करत आहे ते बघा, म्हणजे तिला कोणी जर पाठवलेलं असं वाटत होतं आणि ते अचानक त्यांचं लक्ष आपल्याकडे जाऊन म्हणून ती त्याचा प्रयत्न करत होते. त्यातनं दिसले त्यात त्यांची समीर चौघुले यांची हे पहा नीट दर्शन घेतले, निघाले. दर्शन घेऊन निघाल्यावर त्यांच्या लक्षात आले, हे बघा निघाले, अरे इथं प्रसाद विसरलो. आणि मग त्यांनी पुन्हा प्रसाद घेतला आणि प्रसाद खाल्ला. अशा प्रकारे ते निघालेले. पुन्हा एकदा नीट पहा, समीर चौघुले महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. दर्शन घेऊन त्यांनी एक प्रदक्षिणा देखील मारली. प्रदक्षिणा मारण्यापूर्वी त्या मुलीची जी काही आपलं लक्ष, यांचं लक्ष आपल्याकडे जाऊन जी प्रक्रिया झाली होती बघा, तिने प्रदक्षिणा घातली त्या मुलींनी पहिले. आणि बहुतेक ती जाऊन मागे थांबली असावी की यांनी लवकर यावं, तिथे तिच्याकडे पाहावे. परंतु यांचा इतका वेळ होऊन देखील ती मुलगी मागणं प्रदक्षिणा पुढे आलेली नव्हती. आणि ते पहा तिथे समोर, हे पहा मागच्या साईडला, मागच्या बाजूला ती थांबलेली आहे तिथे. यांना बघितलं होते पुढे आले असेल ना, मंदिरात थांबले आहे बघा तिथे. तिथून जसे ते आले तशी ती मुलगी पुन्हा बाहेर निघाली आणि समोरच्याला इशारा दिला, बघा आता काय करू, आता काय करू असा. असो, गणपती बाप्पा मोरया. आणि समीर चौघुले यांचे गणरायाजवळ काय साकडे की बाबा सर्वांना सुखी देव, आनंदी देव. गणपती बाप्पा मोरया.